जय भीम साथींनो, 1 जानेवारी शौर्य दिवस. हो, शौर्य दिवसच. शौर्य दिवसच का म्हणतोय? कारण हे प्रतीक आहे आपल्या शौर्याचं, पूर्वजांनी दाखवलेल्या संघर्षाचं आणि त्या संघर्षाची आठवण करण्याचा दिवस हा म्हणजे 1 जानेवारीचा दिवस. हा 1 जानेवारीचा दिवस फक्त नवीन वर्षाचा दिवस नाहीये, तर हा आपल्या शौर्याच्या प्रतीकाचा आठवण करणारा दिवस आहे, त्या मानवंदना देण्याचा दिवस, त्या शौर्यस्तंभाला जाऊन मानवंदना देण्याचा. पण नेमकं शौर्य दिवस कशासाठी मनवायचा आहे आणि का मनवायचा आहे हे आपल्याला एकदा उजळणी करणं नक्की गरजेचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता जसा जसा शौर्य दिवस जवळ येतो तसं तसं काहीतरी बांडगुळांच्या मनात दुखायला लागतं. शौर्य दिवसाच्या काही दिवसा अगोदर म्हणजे 10-20 दिवसाच्या अगोदर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, इतर सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील, यांच्यावरती यांचे बोलणे सुरू होतात. काय तर कुठल्याही पद्धतीचा पुरावा नाहीये, अशी कोणती लढाई झाली म्हणून. आणि आपण ज्यावेळेस म्हणतो छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी आम्ही 1818चं युद्ध केलं होतं, तर त्यावेळेस त्यांच्या बांडगुळांच्या तोंडातून शब्द उच्चारतात, तुमचा आणि त्यांचा काही संबंध नाही. कालच्या दिवशी फेसबुक स्क्रोल करत होतो. फेसबुक स्क्रोल करत असताना एक बातमी आली की पुणे महानगरपालिकेच्या PMPLने मोफत बस प्रवास केला. आता हा मोफत बस प्रवास भीमा कोरेगाव जाण्यापर्यंतचा. त्याच्या खाली कमेंट वाचल्या तर कमेंट अक्षरशः दरिद्र कमेंट होती की कशासाठी पाहिजे यांना फुकट प्रवास, कशासाठी द्यायचा आहे फुकट प्रवास, त्यांची लायकी नाही आहे का स्वतःचे पैसे खर्च करून भीमा कोरेगाव जाण्याची? आमची लायकी काय आणि कशी आहे हे आम्ही प्रत्येक दिवशी सिद्ध करत असतो. ते 14 एप्रिल असेल, 6 डिसेंबर असेल, शासनाला ते मोफत का द्यावं लागतंय? कारण या देशामध्ये आंबेडकरी चळवळ आहे आणि या चळवळीचं एक वेगळं अस्तित्व आहे आणि ते अस्तित्व तुम्हाला मान्य करावं लागेल. नको त्या गोष्टी बोलून, ज्या नको त्या गोष्टी करून 2018 साली अशाच पद्धतीचा घात आपला केला होता आणि भीमा कोरेगाव दंगल घडली. या दंगलीबद्दल नाही वाटत काही, याच्याबद्दल बोलावं असं वाटत नाही काही. हा शौर्य दिवस आम्ही दरवर्षी मनवू आणि तो मनवलाच पाहिजे. अभिवादन हे आपण त्याला केलंच पाहिजे. आपण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अभ्यासतो त्यावेळेस बाबासाहेब मानवंदना देत असताना म्हणतात की जे काही महार सैनिक होते या महार सैनिकांनी इंग्रजांच्या बाजूने लढणं हे काही शौर्याचं प्रतीक नाहीये किंवा अभिमानाची बाब नाहीये, पण गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला झाडू असणारी जी या देशामध्ये जात होती, जमात होती, पेशव्यांच्या अन्यायाने पिचलेली जी लोकं होती त्यांनी अन्यायाचा बंड पुकारण्यासाठी इंग्रजांसोबत ते युद्ध केलं. आपला स्वतःचा हक्क, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे काही संसाधने लागतात ती संसाधने जर का इंग्रजांकडनं मिळत असतील तर तेही घ्यायला काही हरकत नाही. पण आज ही गोष्ट काही लोकांच्या पचनी पडत नाहीये. बोलत असताना फक्त एवढंच बोललं जातं की इंग्रजांकडनं लढले म्हणून काही मोठी गोष्ट झाली नाही. आम्हालाही मान्य आहे की इंग्रजांकडनं लढले मोठी गोष्ट झालेली नाहीये, पण या देशामध्ये जी अस्पृश्यांची अवस्था होती त्या अस्पृश्यांच्या अवस्थेची दखल कोणी घेतली नव्हती आणि स्वतःला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हा पराक्रम होता. या पराक्रमाची येणाऱ्या पिढ्यांनी आठवण ठेवली पाहिजे की आपला इतिहास हा संघर्षाचा इतिहास आहे, आपला इतिहास बांडगुळांचा इतिहास नाहीये. बांडगुळांचा इतिहास त्यांचा आहे की ज्यांनी 2018 साली आपल्यावरती दगडफेक केली आणि पाठीमागून हल्ले केले.
2018च्या नंतर हा दिवस आम्ही एका उत्सवासारखा मनवतो, उत्सवापेक्षा कमी मनवतो. टीका टिप्पणी हे दरवर्षी आपल्यावरती होत असते, पण दरवर्षी हजारोंच्या लाखोच्या संख्येने मानवंदना देण्यासाठी भीमसैनिक हे भीमा कोरेगावला जात असतात. तिथं फक्त मानवंदना दिली जात नाही, तर आंबेडकरी विचारांचा उजाळा होतो. तिथं वयाचं बंधन नाहीये. म्हाताऱ्या कोताऱ्यांपासून तर लेकरांपर्यंत प्रत्येक जण तिथं मानवंदना देण्यासाठी, आपल्या इतिहासाला उजागर करण्यासाठी आलेला असतो. हजारो कोटींचे, लाखोंची पुस्तकं दरवेळेस विकली जातात आणि हा ज्ञानाचा प्रवास आहे आणि हा ज्ञानाचा प्रवास अशाच पद्धतीने अविरत सुरू राहतो. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्या वेळेस 6 डिसेंबरला असेल, भीमा कोरेगाव दिनाच्या दिवशी असतील, मोफत सुविधा या सरकारकडनं आपल्याला दिल्या जातात, त्यावेळेस कशासाठी यांच्याकडनं आपल्याला टीकेची अपेक्षा आहे आणि का टीका करावी यांनी? ज्या वेळेस गौरी गणपतीच्या वेळेस मोफत एसट्या दिल्या जातात त्याच्यावर आपण टीका केली आहे का? नाही केली आहे. आमची अवकात आणि आमची ताकद काय आहे हे आम्ही प्रत्येक गावागावात आणि वाड्यावाड्यात दाखवत असतो. शौर्य दिवस 2018च्या नंतर फक्त भीमा कोरेगाव या दिवसापुरता मर्यादित राहिले नाहीये किंवा त्या विजयस्तंभापुरता मर्यादित राहिले नाहीये. या महाराष्ट्राच्या प्रत्येक मातीमध्ये, प्रत्येक गावामध्ये शौर्य दिवस मनवला जातो आणि हा इतिहास आपण लक्षात ठेवला पाहिजे आणि याची उजळणी अशाच पद्धतीने केली पाहिजे. आणि ज्यांना कुणाला वाटत असेल की हा इतिहास आपण पुसू शकतो, तर त्यांनी तो इतिहास पुसण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये. प्रयत्न केला होता 2018ला, त्याच्यानंतर काय पडसाद उमटले हे आतापर्यंत आपल्याला बघायला मिळतंय. अशाच पद्धतीने आपण आपल्या प्रत्येक इतिहासाला जोपासलं पाहिजे, प्रत्येक इतिहासाची आठवण केली पाहिजे आणि त्या इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. धन्यवाद. जय भीम.